रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत खाऊकट्ट्याला डोंबारी समाजाचा विरोध, दोन दिवसापासून समाज बांधवांचे नगरपालिकेसमोर आंदोलन. निपाणीत नगरपालिकेच्या वतीनं खाऊकट्टा निर्मिती करण्याचे नियोजन झालं आहे. त्याची पाया खोदाई मंगळवारी करण्याची तयारी पालिका प्रशासनाने केली. तत्पूर्वीच डोंबारी समाजाच्या वतीनं सदर खाऊकट्टा निर्मितीला विरोध केला जात आहे. यासाठी समाज बांधवांनी निपाणी नगरपालिकेसमोर सोमवारी ठिय्या मांडला.
निपाणीत जुना पीबी रोडवर असलेल्या छत्रपती शिवाजी उद्यान नजीकच्या जागेत खाऊकट्टा निर्मिती नगरपालिकेतर्फे केली जाणार आहे. मात्र सदर जागा ही डोंबारी समाज सेवा मंडळासाठी राखीव आहे. दोन हजार एक साली नगरपालिकेने या जागेत समाज भवन बांधण्यासाठी चार लाख रुपये निधी दिला होता. यातून समाज भवन बांधलं आहे. उर्वरित जागेत समाज बांधवांकडून विविध उपक्रम वेळोवेळी राबवले जातात. असं असताना नगरपालिकेने येथे खाऊकट्टा निर्मिती करणं हा समाजावर अन्याय आहे. त्यामुळे येथे पायाखुदाई केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी माजी नगराध्यक्षा जयश्री लाखे, अशोक लाखे, प्रशांत लाखे, अमोल कांबळे, राधा मोडीकर, सागर लाखे, रेश्मा लाखे, मालन राखे, रुपाली लाखे, आकांक्षा लाखे, वर्षा लाखे, रितिक लाखे, प्रथम लाखे, प्रशांत दांडेकर, रवी लाखे, नितीन लाखे, गणेश लाखे, अजित सोनटक्के यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
मी अशोक प्रभाकर लाखे, निपाणी, सामाजिक कार्यकर्ता, कर्नाटक दलित संघर्ष समिती आंबेडकरवाद यांचा राज्य सदस्य आणि कर्नाटक दलित डोंबारा महासंघाचा राज्य राज्य अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आहे. आज या निपाणी नगरपालिकेमध्ये दोन दिवस झाले त्या ठिकाणी मी सत्याग्रह करण्यासाठी बसलेलो आहे. कारण काय, आज एकोणीस दोन हजार साली एकोणीसशे शहाण्णव साली माझी मुलगी न जयश्री नगराध्यक्ष ही नगराध्यक्ष झाल्यावरती त्या आमच्या डोंबारी समाजासाठी जयश्री लाखेने नगरपालिकेला हा जागा भवन भ समाज मंदिर बांधण्यासाठी जागा ही मागणी केली आणि त्यावेळेला त्यावेळेला जनरल बॉडी मीटिंगमध्ये ते जागा पास करून ते प्रोसिडिंग करून डी सी ऑर्डर घेऊन त्या ठिकाणी आम्हाला चार लाखाचे बिल्डिंग बांधून देण्यात आहे, समाज मंदिर दे बांधून देण्यात आलेलं आहे आणि पंचवीस वर्ष त्याचा आम्ही उपभोग करत आहोत. परंतु आत्ताच्या कमिशननं आणि आत्ताचे जे स आत्ताचे जी सत्ता आहे या सत्तेच्या अध्यक्षाने या त्या जागेवरती खाऊ गल्ली म्हणून आमच्या या जागेवरती हा अतिक्रम करायला त्यांनी उद्या काल उद्घाटन करणार होते. त्यासाठी आम्ही सगळ्या माझ्या समाजाच्या आई बहिणी घेऊन आणि मुलं बाळा घेऊन या ठिकाणी हा तिथं खाऊ गल्ली करू नका म्हणून आम्ही निवेदन देणार असताना कालच्या या ठिकाणी पण आम्ही नगरपालिकेच्या दारामध्ये बसलेलो आहे. परंतु आतापर्यंत कमिशन आले नाहीत, भेटण्यासाठी आले नाही, नगराध्यक्षाने कुठले नगरसेवक आले नाही, नगरपालिकेला राजकीय लोक कुठली येऊन आमचा विचारपास केले नाही आहे. तरी पण आज या ठिकाणी आम्ही आज आज तागायत आम्ही कमिशनला फोन केला आणि नगराध्यक्षांना फोन केला, हा लीडर लोकांना फोन केला, परंतु आमचा आम्ही डोंबारी समाज आहे म्हणून आमचा विचार कोणीही करत नाही. आणि आज आम्ही या मतदारसंघाचा, या कर्नाटक राज्याचा नागरिक असा आहे, मतदार आहे आणि आणि आम्ही या नगरपालिकेला घराचा.